आमच्या संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष माननीय डॉक्टर क्रांतिकुमार पाटील साहेब, आपणास नम्र विनंती की आपण आपले अध्यक्षीय मनोगत या ठिकाणी व्यक्त करावे.
या पुस्तकाच्या प्रकाशन प्रसंगी उपस्थित दीक्षित मॅडम, ज्यांनी हे पुस्तक लिहिलं त्या निर्मला मधुकर जाधव पती पत्नी, त्यानंतर आमच्या माजी मुख्याध्यापिका निकम पाटीलबाई, या प्रसंगी उपस्थित सगळे शाळेचे जे अधिकारी वर्ग आणि बंधू भगिनी. खरं म्हणजे त्यांची सर्व्हिस जवळजवळ मी बघितलं या पुस्तकामध्ये लिहिले आहे, 1986ला तुमची सुरुवात झाली, म्हणजे 40 वर्ष जवळजवळ तुम्हाला सेवेची संधी मिळाली. ही म्हणजे दुर्मिळ गोष्ट असते. 40 वर्ष सर्व्हिस करणं ही तशी दुर्मिळ गोष्ट असते. आज जर बघितलं तर शिक्षण सेवक त्याच्यातच त्याची 10-15 वर्ष जातात, नंतर मग शिक्षक आणि रिटायर होईपर्यंत कशी तरी त्याची 25 वर्ष सर्व्हिस त्याची होत असेल. हा अलीकडच्या काळामध्ये हे सगळं अवघड झालेलं आहे. म्हणून तुम्ही ज्या काळामध्ये काम केलं तो खऱ्या अर्थानं सुवर्ण काळ म्हणायला पाहिजे. कुठल्याही तऱ्हेची अशी बंधनं ही नव्हती, शिक्षकाच्या नेमणुकीवर नव्हती, कामावर नव्हती आणि चांगल्या पद्धतीनं तुम्हाला काम करता आलं. तुम्ही जे अनुभव लिहिलेले आहेत शाळेचे, मी बघितले सगळे, की तुम्हाला तुमच्या आई वडिलांच्या विषयी नितांत आदर आहे. ज्यांनी आपल्याला घडवलं माता पित्यांनी, त्या आई वडिलांच्या बद्दल कृतज्ञता जागोजागी या पुस्तकामध्ये वाचायला मिळते. एवढंच नाही तर शाळेमध्ये तुम्ही इंटरव्ह्यू तुमचा झाल्यानंतर काय काय गोष्टी घडल्या, कुठल्या कुठल्या, आता ते संगीताचं कोणीतरी मला वाटते तुम्हीच सांगितलं, गायनाची आवड त्यांना होती आणि तशा तऱ्हेचा कोर्सही मुंबईला जाऊन त्यांनी गायनाचा कोर्स हा पूर्ण केलेला आहे. शिक्षक म्हणजे फक्त शिकवणं असं नाही, तर आपल्या अंगी जे सुप्त गुण आहेत त्याचा विकास करणं, ते छंद जोपासणं आणि ते छंद विद्यार्थ्यांच्या मध्ये कसे उतरता येतील हे पाहणं ही एक कला आहे आणि ती तुम्ही जाधव मॅडम जोपासलेली आहे. ते खरं म्हणजे अभिमानाचं आणि गौरवाचं आहे.
नाही तर तुम्ही मी बघितलं त्याच्यामध्ये पुरस्कारही तुम्हाला मिळालेले आहेत. एक न्यूज चॅनल कुठलं आहे ते न्यूज चॅनलनंही दिलेलं आहे, इनरव्हील क्लबनं दिलेलं आहे. म्हणजे तुमच्या कामाचं कौतुक काही सामाजिक संस्थांनी केलेलं आहे. पुस्तक लिहिणं हे म्हणजे एक कला आहे. लिखाणाचं कौशल्य सगळ्यांच्याकडेच असतं असं नाही. एखादा माणूस वक्तृत्वामध्ये पटायत असतो परंतु त्याला लिहिता येत नाही. एखाद्याचं हस्ताक्षर चांगलं असतं परंतु त्याला बाकीच्या गोष्टी येत नाही. आपल्याकडं ही कला तुम्ही जोपासलेली आहे आणि हे पहिलंच पुस्तक आहे. आता दीक्षित मॅडमनी सांगितलं, त्यांचं मार्गदर्शन तुम्ही घेतलं आणि जे जे अनुभव या शाळेमध्ये तुम्हाला आले ते अनुभव चांगल्या तऱ्हेनं तुम्ही शब्दबद्ध केलेले आहेत. की हे इथलं तुम्ही स्टाफ रूम कसं आहे, सिनियर शिक्षक किती होते, पहिल्या दिवशी मी आल्यानंतर मला दबल्यासारखं झालं, हे सगळं तुम्ही लिहिलेलं आहे. तुमच्या ज्या भावना आहेत त्या मोकळेपणानं तुम्ही व्यक्त केलेल्या आहेत. आणि मग हे होत असताना तुम्ही कशा घडत गेला या ठिकाणी हेही तुम्ही त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. विद्यार्थ्याला शिक्षा, त्या शिक्षेचं एक तुम्ही मला वाटते त्याच्यामध्ये प्रकरण आहे. एका विद्यार्थिनीला शिक्षा केली आणि शिक्षा केल्यानंतर तुम्हाला त्याचा पश्चाताप झाला, सगळा वर्ग हा रडायला लागला आणि शेवटी शिक्षा ही कुठल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना करायची, त्याला शारीरिक इजा न करता त्याला शिक्षा करायची, हा तुम्ही निष्कर्ष काढला, हा सुद्धा चांगला आहे. विद्यार्थ्याला आपण म्हणतो की काही पाश्चात्य राष्ट्रामध्ये की इकडं आपल्याकडे संप केले जातात, तर तिकडं त्या शासनाला नमवण्यासाठी, अथॉरिटीला नमवण्यासाठी ज्यादा काम केलं जातं आणि ज्यादा काम करून आपल्याकडे काही संप, हरताळ, मोर्चे, निदर्शनं हे आपल्याकडे होतं. म्हणजे काम न करण्याची संस्कृती आपण वाढवतो. परंतु काही देशामध्ये असं आहे की त्या मालकाला लाज वाटायला पाहिजे की यांनी जास्ती काम केलं आणि माझं उत्पादन वाढलं, आणि मग त्याच्या मनामध्ये ती तुमची जी मागणी आहे ही मागणी करण्याची प्रवृत्ती निर्माण झाली पाहिजे. तर अशा पद्धतीने या शिक्षेच्यासाठी सुद्धा मागे मला वाटते कुणाच्या तरी एका निरोप समारंभ, हे तुमच्या शुभेच्छा समारंभामध्ये हा शिक्षेचा प्रसंग आलेला होता. त्या शिक्षकांनी सांगितलं मी शिक्षा केली विद्यार्थिनीला. हा, तर आज आता फिजिकल शिक्षा करणं ही गोष्ट राहिलेली नाही. विद्यार्थी एवढे आता तयार झालेले आहेत की हे कुणा असं म्हटलं जायचं आणि त्या पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये हे शिक्षक छडीचा सर्रास वापर करायचे. आज ग्रामीण भागामध्ये राहिले नाही, शहरामध्ये राहिलेली नाही.
की विद्यार्थ्यांना कसं त्यांच्याकडून अभ्यास करून घ्यायचा, कशी त्याच्यामध्ये त्यांना गोडी निर्माण करून घ्यायची, लावायची, हे एक कौशल्य आहे. आणि हे शिक्षकाच्या अंगी कौशल्य जे आहे त्या कौशल्यातून हा विद्यार्थी घडत असतो. आपण जे काही विद्यार्थी घडवले त्यांची नावं याच्यामध्ये दिलेली आहेत. म्हणजे हा आपला जो पहिलाच प्रयत्न आहे, पुस्तक लिहिण्याचा पहिलाच प्रयत्न आहे, परंतु या पहिल्याच प्रयत्नामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी साध्य केलेल्या आहेत. आपल्या मनामधल्या भावना या व्यवस्थित आपण व्यक्त केलेल्या आहेत, शाळेमध्ये आलेले अनुभव व्यवस्थित व्यक्त केलेले आहेत आणि छंद आपल्याला जे तुम्ही जोपासलेले आहेत त्या संदर्भामध्ये तुम्ही लिहिलेले आहे. अशा तऱ्हेनं पुस्तक लिहून स्वतःचे अनुभव, ह्याला काय आत्मचरित्र म्हणता येणार नाही, हे आत्मचरित्र नाही, परंतु आलेले अनुभव हे शब्दबद्ध केलेले आहेत. तुम्ही त्याला मला वाटतं ललित लेख हा शब्दप्रयोग याच्यामध्ये केलेला आहे. मला वाटतं किती 24 आहेत काय, 22 नाही, ते अभिप्राय आहे, 21 जवळ तुम्ही हे लिहिलेले आहे. विशेषतः याच्यामध्ये शारदा उत्सव, आपला भवानी उत्सव आहे, ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं तुम्ही रेखाटलेलं आहे की कसा भवानी उत्सव ताराराणी विद्यापीठामध्ये साजरा केला जातो. मला वाटतं काही ज्या परंपरा आहेत या फक्त आपल्या संस्थेमध्ये आहेत. बाकीच्या ठिकाणी गणपती उभा केला जातो आणि गणपतीची कशा पद्धतीनं विटंबना केली जाते हे बघतो की कुठली गाणी लावली जातात, कसा डान्स केला जातो, बिर्याणीची पातेली कशी ठेवली जातात, म्हणजे जे नको आहे ते सगळं या गणपती उत्सवामध्ये येतं. आपल्या संस्थेमध्ये आपण अशा तऱ्हेचे उत्सव करत नाही. ही फार पूर्वीपासूनची परंपरा आहे भवानी माता, आणि या भवानी मातेची जोपासना, तिची पूजा ही आपल्या संस्थेमध्ये केली जाते. ही काकांनी सुरू केलेली एक चांगली प्रथा आहे. परवाच आपण तुकाराम बीजेचंही आपण बघितलं, ही सुद्धा अलीकडच्या काळामध्ये, याला जवळजवळ 40 वर्ष झालेली असते या परंपरेला, की तुकाराम महाराज हे किती मोठे होते, संत होते आणि त्यांना किती छळ, बहुजन समाजातल्या संतांचा छळ कशा पद्धतीने केला गेला आणि समाजाचं प्रबोधन तुकाराम महाराजांनी कसं केलं हे आपल्या लोकांच्या पुढे सातत्यानं राहिलं पाहिजे, या हेतून तुकाराम बीज ही संस्थेमध्ये साजरी केली जाते. म्हणजे ज्या परंपरा आहेत याच्या पाठीमागं उगाच कुणीतरी सांगितलंय म्हणून ही परंपरा सुरू झालेली आहे असं नाही, त्याच्या पाठीमागं निश्चित दिशा आहे, निश्चित विचार आहे आणि त्याचं सुंदर रेखाटन आपण केलेलं आहे. तर हे जे पुस्तक आहे हे निश्चितपणे आपणाला, आपण वाचल्यानंतर आपल्याला निश्चितपणे ते आवडेल. अशा तऱ्हेचं हे पुस्तक आपण प्रकाशित केलं. मला वाटतंय याला खर्चही भरपूर आला असणार आहे, कारण हे पुस्तक प्रकाशित करणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही आहे. याच्या किती प्रती काढल्या, याला कागद कसला वापरला, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. तरी तो आपण सगळा आनंदाने हे स्वतःचा एक काय म्हणतो आपण, एक ध्येय होतं तुमचं की बाबा हे पुस्तक माझं प्रकाशित करायचं, ते चांगल्या पद्धतीनं आपण सादर केलेलं आहे आणि आपल्या कुटुंबाची याच्यामध्ये साथ आपल्याला मिळालेली आहे. आणि या ठिकाणी आज या प्रकाशनाला ही सगळी मंडळी, विशेषतः आपल्या ज्या गुरु आहेत या ठिकाणी उपस्थित झाल्या, त्यांनी आपल्याबद्दल त्या पुस्तकाबद्दल जे काही विचार मांडलेले आहेत ते चांगले विचार तुमच्याबद्दल मांडलेले आहेत. आणि अशा तऱ्हेनं इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा तुमचं लेखन हे इथं थांबायला नको. आता तुमची सुरुवात आहे आणि आता मोकळा वेळ, मला वाटतं रिटायरमेंट आली काय तुमची? हा, सप्टेंबरमध्ये, म्हणजे आता वेळच वेळ आहे सगळा. रिटायर झाल्यानंतर वेळच वेळ आहे. काही लोकांना काही समजत नाही काय करायचं. बऱ्याच लोकांची डोकी फिरतात की काय रिकामा न्हावी भिंतीला तुकड्या लावी म्हणतो आपण, की बरेच लोक असे बघितलेले आहेत की रिटायर झाल्यावर काय करायचं त्याला समजतच नाही. कुठला छंद नसतो, कुठली आवड नसते आणि मग त्याला काय करावं सुचत नाही. आणि मग ते घरातही नको, एक बैला बरी होती ती जात होती. रिटायर होऊन इथं आल्यामुळे हे सगळ्यांनाच त्रास व्हायला. म्हणजे अशी परिस्थिती येऊ नये असं जर प्रत्येकाला वाटत असेल तर निश्चितपणे आपण छंद जोपासायला पाहिजे. म्हणजे लिखाणाचा छंद असेल, वाचनाचा छंद असेल किंवा एखाद्या खेळाचा छंद असेल तर हे छंद निश्चितपणे आपण जोपासायला पाहिजे. आणि आज आता एज ऑफ एक्सपेक्टेशन जे आपण त्याला म्हणतो हे वाढलेलं आहे. 90-90 वर्ष आता ठुणठुणीत राहतात लोक, काही होत नाही. बऱ्याच लोकांचं जर आपण बघितलं काही नाही त्यांना, मी बरेच लोक असे बघितले एक गोळी नसते त्यांना, बीपी नाही, शुगर नाही, टुणटुणीत असतात, हसत खेळत असतात. आणि ही जी आता लाईफ एक्सपेक्टन्सी वाढलेली आहे याच्यामुळं अशा तऱ्हेची नितांत गरज आहे की आपण हे छंद जोपासायला पाहिजे. आणि पर्यटन आहे, तुम्ही पर्यटनाचंही लिहिलेलं आहे, तुमचा विमान प्रवास लिहिलेला आहे. ज्यांना पर्यटनाची आवड आहे ते सुद्धा लोक की रिटायर झाल्यानंतर प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या ठिकाणी पर्यटन करतात. हा सुद्धा छंद जोपासण्यासारखा आहे. तर अशा पद्धतीनं जे जे इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला करता येणं शक्य आहे लेखनाच्या बाबतीत ते तुम्ही करावं आणि त्याच्यासाठी निश्चितपणे आमच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहे. हे पुस्तक लिहून आपल्या अनुभव आणि आपल्या भावना, मग त्या कुटुंबियांच्या बद्दल असतील, आई वडिलांच्या बद्दल असतील, शाळेबद्दल असतील, विद्यार्थ्यांच्या बद्दल, पालकां सगळेच कव्हर केलेलं आहे, याच्यामध्ये ज्या व्यक्त केलेल्या आहेत त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा ही कला तुम्ही जोपासावी, वाढवावी अशा तऱ्हेच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
आदरणीय क्रांतिकुमार पाटील साहेब, ज्येष्ठ लेखिका कवयित्री दीक्षित मॅडम आणि आमच्या मार्गदर्शिका माजी मुख्याध्यापक नीता पाटील मॅडम, आमच्या ज्येष्ठ भगिनी आमच्या सहकारी ज्येष्ठ शिक्षिका भगिनी सौ एन. जाधव मॅडम यांनी लिहिलेल्या स्मृती मंजुषा या ललित लेख संग्रहाच्या या प्रकाशन सोहळ्याकरता आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि तारांगण विद्यापीठाचे कार्यकारी अध्यक्ष माननीय डॉक्टर क्रांतिकुमार पाटील साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले. त्यांनी आपल्या सर्वांना बहुमोल असं मार्गदर्शन केलं. मला वाटतं त्यांनी 10 मिनिटात साहेबांनी पूर्ण पुस्तकाचा लेखाजोखा बघितला आणि आपल्या मार्गदर्शनाच्या भाषणामध्ये, अध्यक्षीय भाषणामध्ये मला वाटतं 21 प्रकरणातली मी पुस्तक ते ओझरतं पाहिलं, साहेबांनी सगळ्या 21 प्रकरणाचा उल्लेख आपल्या भाषणामध्ये केलेला आहे. अत्यंत सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे. मी या ठिकाणी आदरणीय क्रांतिकुमार पाटील साहेबांचे या ठिकाणी आभार मानतो. याच कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित असलेल्या दीक्षित मॅडम यांनी अत्यंत अभ्यासपूर्वक मॅडमना साथ दिली, मदत केली, त्यामुळे मॅडमने पुस्तक लिहिलं. त्यांचं या ठिकाणी मी उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या सर्वांच्या मार्गदर्शिका माजी मुख्याध्यापिका निकंबाली मॅडम याही या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर उपस्थित सर्व आजी माजी शिक्षक, जाधव कुटुंबीय आणि आमचे सर्व वरिष्ठ यांचे आभार मानतो आणि आपण सर्व सहकारी शिक्षक बंधू उपस्थित राहिला याबद्दल आपण सर्वांचे आभार मानतो.